नमस्कार, मी प्रणाली भोसले. माझे कोकणच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. बुलेटिनला सुरुवात करण्याआधी पाहुयात हेडलाईन्स. लोटे MIDCत रासायनिक सांडपाण्याचा फवारा, कडक उन्हाळ्यात घातक सांडपाणी उघड्यावर. MIDCत प्रदूषणाचा प्रश्न पुन्हा ऐरणीवर. सिंधुदुर्गातील कॅथलॅब युनिट स्थलांतरित केल्यास आंदोलन छेडणार, आमदार वैभव नाईक यांचा जिल्हा प्रशासनाला इशारा. raj thackeray मोदींना बिनशर्त पाठिंबा, खासदार सुनील तटकरे यांनी केलं raj ठाकरेंच्या निर्णयाचं स्वागत. आणि श्री गणेश व देवी वल्लभा यांचा वल्लभेश मंगलम विवाह सोहळा थाटात संपन्न. श्रीमंत दगडूशेठ हलवाई सार्वजनिक गणपती ट्रस्ट तर्फे मंदिरात आयोजन. पाहुयात सविस्तर वृत्त. रत्नागिरी जिल्ह्यातल्या सर्वात मोठ्या MIDC असलेल्या लोटे MIDCमध्ये आज अचानक रासायनिक सांडपाणी वाहून नेणाऱ्या वाहिनीचा चेंबर ओव्हरफ्लो झाल्यामुळे रासायनिक सांडपाण्याचा अक्षरशः फवारा उडताना पाहायला मिळाला. लाखो लिटर रासायनिक सांडपाणी परिसरामध्ये पसरलं, त्यामुळे मोठ्या प्रमाणात प्रदूषण निर्माण झालंय. तसेच परिसरात उग्र वास देखील पसरला होता. चेंबर ओव्हरफ्लो होऊन अनेक वेळा रासायनिक सांडपाणी उघड्यावर जातं आणि मोठ्या प्रमाणावर प्रदूषण निर्माण होते. आजूबाजूचे पाण्याचे स्रोत देखील दूषित होतात, तसेच पर्यावरणाला देखील मोठी हानी होते. अशा वारंवार घटना होत असून पुन्हा एकदा प्रदूषणाचा प्रश्न ऐरणीवर आल्याचं पाहायला मिळालं. MIDC तसेच महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाने याबाबत ठोस उपाययोजना करण्याची मागणी आता ग्रामस्थांमधून होतीये.
मी बाबरराव चंद्रकांत काते, लोटेमाल येथे मी राहतो. माझे या ठिकाणी भातशेती आहे. आज जवळजवळ 10-15 वर्ष आम्ही या MIDCच्या ड्रेनेजच्या ओव्हरफ्लो होणाऱ्या पाण्यामुळे नापीक झालेले आहे. याकडे शासनाकडे वारंवार विनंती करून, MIDCकडे विनंती करून MIDCचा अधिकारी एकही याकडे लक्ष देत नाही. भर उन्हाळ्यामध्ये जर चेंबरची ही परिस्थिती असेल तर पावसाळ्यात आम्ही इथल्या शेतकऱ्यांनी काय भोगलं असेल हे आम्हालाच माहिती आहे. आज आम्हाला शेतीपासून वंचित राहावं लागतोय. निव्वळ कुणाच्या MIDCच्या बेजबाबदार अधिकार हे याकडे लक्ष देत नाही. याच्यामुळे कंपनीवाले वाटेल ते करतायत. त्यांच्या मनमानी कारभाराला आम्ही कंटाळून अक्षरशः आम्ही शेती करायची सोडून दिली नाही, पण आमचे नुकसान भरपाई कोण देणार आहे? आज ड्रेनेज लाईन वारंवार ओव्हरफ्लो होते, त्याच्याकडे शासनाचं लक्ष नाही, MIDCच्या अधिकाऱ्यांचं लक्ष नाही, CDPचं लक्ष नाही, कोणीही या ठिकाणी लक्ष द्यायला कबूल नाही. आम्हाला या पिण्याची पाण्याची समस्या निर्माण झाली, आमचे विहिरी खराब झालेले आहेत. विहिरीला त्या ठिकाणी बघायला गेलं तर पाणी खराब झालेलं आहे, तिथे आमची वाईट परिस्थिती आहे. झाडमाड एक टिकत नाही. त्याच्याकडे शासनाने लक्ष द्यावं, MIDC अधिकाऱ्यांनी लक्ष द्यावं आणि इथल्या शेतकऱ्यांना न्याय द्यावा, हीच आमची विनंती आहे. आणि अशा कारखान्यांना MIDC पाठीशी घालते, MIDC अधिकारी पाठीशी घालतायत. इथे बोलवले तरी अधिकारी इथे यायला कबूल नाही. कंपनीचा पंचनामा करा, तो पंचनामाही करायला तयार नसतात.
लोटे औद्योगिक वसाहतीमधील प्रदूषणाचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आलेला आहे. भर उन्हाळ्यामध्ये इथले चेंबर, सांडपाण्याचे चेंबर हे ओव्हरफ्लो होत आहेत आणि त्यामधून अतिशय घातक असं रासायनिक सांडपाणी इथं बाहेर फेकलं जात आहे ओव्हरफ्लोमधून आणि हे सर्व इथल्या नैसर्गिक जलस्रोतांना, इथल्या नदी नाल्यांना मिळत आहेत आणि हे रासायनिक घाण सांडपाणी हे नदी नाल्यांमध्ये मिसळून इथल्या पर्यावरणातील नैसर्गिक जलस्रोत हे दूषित होत आहेत. आज आपण इथं पाहू शकतोय, माझ्या पाठीमागे इथे हा चेंबर कसा ओव्हरफ्लो होऊन गेलेला आहे. सुमारे एक तासापूर्वी जो ओव्हरफ्लो होत होता त्याचे सुद्धा आपण इथे लाईव्ह दृश्य पाहू शकत होतात. आणि आता इथे पुन्हा आपण आलेलो आहोत. हे असंच 12 महिने चालू असतं, भर पावसाळ्यात, उन्हाळ्यात. आत्ता तर 42 डिग्री टेम्परेचर असताना सुद्धा ही परिस्थिती आहे. ग्रामस्थांचा असा आरोप आहे की MPCB, CTP, MPCB, CTP, MIDC आणि हे कारखानदार हे आपापसात हात मिळवणी करून इथल्या पर्यावरणाचं आणि शेतीचं जाणून बुजून नुकसान करण्याचं ठरवलेलं आहे आणि यांच्यावर कडक कारवाई करावी, शासनाने कडक कारवाई करावी अशी इथल्या ग्रामस्थांची मागणी आहे. माझे कोकणसाठी ज्ञानेश्वर रोकडे, लोटे.
केवळ खाजगी रुग्णालयावर व्यावसायिक परिणाम होऊ नये यासाठी वैयक्तिक फायद्यासाठी दबाव निर्माण करून कार्डियाक कॅथलॅब युनिट सोलापूर जिल्ह्यात नेण्याचा प्रयत्न केला जात आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं राज्य शासनाच्या या निर्णयाचा जाहीर निषेध करण्यात आला. तसेच सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी मंजूर करण्यात आलेली कार्डियाक कॅथलॅब ही युनिट सिंधुदुर्ग जिल्ह्यातच सुरू न केल्यास शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा देखील आमदार वैभव नाईक यांनी दिला आहे.
आरोग्य विभागामार्फत उद्धवजी ठाकरे मुख्यमंत्री असताना खासदार विनायक राऊत आणि मी पाठपुरावा करून सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये कॅथ लॅब मंजूर केली होती आणि त्यानंतर शासकीय मेडिकल कॉलेज मंजूर झालं आणि आरोग्य विभागाच्या सगळ्या जागा शासकीय म्हणजे आरोग्य विभागाच्या सर्व जागा हे शैक्षणिक वैद्यकीय शिक्षण विभागाकडे गेल्या आहेत आणि त्यानंतर ही कॅथ लॅबसाठी जागा नव्हती असं CSने पत्र दिल्यामुळे आणि या पत्र देण्यासाठी काही लोकांचा, राजकीय लोकांचा दबाव होता, कारण या कॅथ लॅबमुळे सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या सामान्य रुग्णालयांच्या रुग्णांच्या बायपास, एन्जिओप्लास्टी आणि एन्जिओग्राफी ह्या योजना, ह्या शस्त्रक्रिया मोफत होणार होता आणि त्यासाठी जे आता हद्द रुग्णांचं जे मोठं प्रमाण आहे त्यामध्ये उपचार सुलभ होणार होते. परंतु यासाठीच विनायक राऊत आणि मी यासाठी पाठपुरावा केला होता आणि ही कॅथलॅब मंजूर केली होती. परंतु सध्याच्या शासनाने आणि सध्याच्या शासनाच्या राज्यकर्त्यांनी ही कॅथलॅब सोलापूरचे आरोग्यमंत्री आणि सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री तानाजी सावंत यांनी आपला राजकीय दबावावरून ही कॅथलॅब सिंधुदुर्ग जिल्ह्यात मंजूर झालेली कॅथलॅब ही सोलापूरला गेलेली आहे. खरं तर कॅथलॅबसाठी आरोग्य विभागाकडे आपलं कुडाचं महिला हॉस्पिटल आहे, कुडाचं रुग्णालय आहे, या ठिकाणी जागा उपलब्ध आहे आणि त्या ठिकाणी त्या होऊ शकतात. आता निवडणुकीची आचारसंहिता आहे, त्यामुळे आम्ही या संदर्भात जिल्हाधिकाऱ्यांना आत्ताच भेटलो आणि त्यांना पुढे पाठपुरावा करायला सांगितलं. परंतु निवडणूक आचारसंहिता झाल्यानंतर आम्ही सर्वजण या संदर्भात तीव्र असं आंदोलन करणार आहोत आणि ही कॅथलॅब ओरसमध्ये झाली पाहिजे अशी आमची सर्वांची मागणी आहे.
तर शाळांना उन्हाळ्याच्या सुट्ट्या कधी लागणार याबाबत महत्त्वाची माहिती समोर आली आहे. 2023-24 या शैक्षणिक वर्षातील उन्हाळी सुट्ट्या शाळांना 6 मे पासून लागणार आहेत, पण लोकसभा निवडणुकीसाठी 7 मे रोजी मतदान असल्याने 8 मे पासून सुट्ट्या लागतील. यंदा शिक्षकांना 38 दिवसांची उन्हाळी सुट्टी मिळणार आहे. तसेच जूनपासून शाळा सुरू होईल. शाळा सुरू होण्यापूर्वी 2 दिवस तयारीसाठी शिक्षकांना शाळेत यावे लागणार आहे. रत्नागिरी जिल्ह्यातील मंडणगड तालुक्यातील 4 डोंगरांच्या कुशीत वसलेल्या लाटवण गावाला वारकरी संप्रदायाचा पूर्वपार वारसा लाभलाय. याच गावच्या मध्यस्थानी असलेल्या ज्ञानेश्वर वाडीमध्ये संत श्री ज्ञानेश्वर माऊलींचे मंदिर आहे. मराठी नववर्षाच्या सुरुवातीला म्हणजे या मंदिराच्या वर्धापन दिनाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. गेली 19 वर्षांची ही परंपरा आहे. यावर्षीही हा 19वा वर्धापन दिनाचा सोहळा 9 आणि 10 एप्रिल रोजी मोठ्या उत्साहात पारंपरिक धार्मिक कार्यक्रमांनी पार पडला. विशेष या वर्षी वाडीतील युवकांचे मंडळ, संत श्री ज्ञानेश्वर सेवा क्रीडा आणि सांस्कृतिक मंडळ ग्रामीण तसेच शहरी मंडळानं नियोजन आणि व्यवस्थापनात महत्त्वाची भूमिका बजावली. त्याचबरोबर ग्रामीण मंडळ श्री ज्ञानेश्वर सेवा मंडळ, माऊली सेवा महिला मंडळ, ज्ञानेश्वरवाडीतील ग्रामस्थांनी कार्यक्रम यशस्वी पार पाडण्यासाठी मेहनत घेतली. या वर्धापन दिनी 9 एप्रिल रोजी सकाळी ज्ञानेश्वर माऊली अभिषेक, घटस्थापना, ध्वजपूजन, वीणापूजन, ज्ञानेश्वरी वाचन, दुपारी आयोजक मंडळाचे भजन, हरिभक्त परायण दिनेश महाराज पोस्टुरे, शिगवण आंबवणे यांचे प्रवचन, सायंकाळी सत्यनारायण पूजा आणि तीर्थप्रसाद, त्यानंतर हरिपाठ, रात्री दिनेश महाराज पोस्टुरे यांचं कीर्तन, जागर, भजनाचा कार्यक्रम शारदा महिला भजनी मंडळ चिंचाळी दापोली यांनी सादर केला. बुधवार दिनांक 10 एप्रिल रोजी सकाळी 5 ते 6 काकड आरती, त्यानंतर 11 ते 12:30 पर्यंत काल्याचं कीर्तन, 12:30 ते पुढे महाप्रसादाने या कार्यक्रमाची सांगता झाली.
चालू वर्षी गुढीपाडव्याच्या निमित्तानं आणि ज्ञानेश्वर मंदिराच्या स्थापनेच्या या दिवसापासून हा कार्यक्रम आजपर्यंत 19वा वर्धापन दिन आम्ही या ठिकाणी साजरा करत आहोत. आणि या मंदिराच्या उभारणीसाठी जर बघितलं तर त्याच्यामागे फार इतिहास आहे की अक्षरशः जागेवर काहीही नसताना वाडीतल्या महिला पुरुष ग्रामस्थांनी एकत्र जमून एक निर्णय घेतला आणि या ठिकाणी माऊली मंदिराची स्थापना करायची ठरलं. पहिल्या वर्षाला मंदिरामध्ये मूर्ती नसतानासुद्धा आम्ही ग्रंथ लावून स्थापना म्हणजे कार्यक्रम सुरू केले आणि दुसऱ्या वर्षाच्या नंतर 2005ला या ठिकाणी माऊलीची मूर्ती स्थापन करण्यात आली आणि त्या दिवसापासून आज हा कार्यक्रम जवळ 19 वर्ष चालू आहे आणि चांगल्या आनंदाने हा कार्यक्रम होत आहे.
पनवेलकडून ठाण्याच्या दिशेनं जाणाऱ्या चालकाचे नियंत्रण सुटल्याने ट्रक थेट दुभाजकावर धडकला आणि एका बाजूनं पलटी झाला. सकाळी 6च्या सुमारास हा अपघात घडला तरी 9:15 पर्यंत वाहतूक कोंडी झाली होती. आज सकाळी कर्नाटकचा एक ट्रक सुकामेवा घेऊन ठाण्याच्या दिशेनं जात होता. ठाणे बेलापूर मार्गावर घणसोली स्टेशनसमोर ट्रक चालकाचे ट्रकवरील नियंत्रण सुटले आणि ट्रक थेट दुभाजकावर आदळला. ट्रकमध्ये मोठ्या प्रमाणात सुकामेवा असल्यानं वजन जास्त झाल्याने ट्रक एका बाजूनं पूर्ण आडवा झाला. ट्रक वेगात असल्याने अपघात ट्रक समोरील बाजूचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. अपघात होताच प्रचंड वाहतूक कोंडी झाली होती. त्यात अपघात स्थळापासून गाडी एका बाजूने नेत असताना अन्य वाहन चालक अपघातात आडवा झालेला ट्रक पाहता अत्यंत संथ गतीनं वाहने हाकत असल्यानं वाहतूक कोंडीतील वाहनांची लांबच लांब रांग लागली होती. अपघाताबाबत माहिती मिळताच रबाळे वाहतूक पोलिसांनी वाहतूक सुरळीत केली. रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघावरून शिंदे गट आणि भाजपात रस्सीखेच सुरू असतानाच किरण सामंत यांच्या व्हॉट्सअप स्टेटसमुळे चर्चा रंगली आहे. किरण सामंत यांनी व्हॉट्सअपला अजित पवारांच्या भाषणातील एक क्लिप शेअर केली आहे. किरण सामंत यांनी व्हॉट्सअपला अजित पवारांच्या भाषणाची क्लिप शेअर करत अजित पवार यांनी या भाषणात म्हटलं होतं, जर मिठाचा खडा पडला तर आमदारकीसाठी कोणाच्या बापाला ऐकणार नाही. अजित पवारांचा व्हिडिओ शेअर करत किरण सामंत यांनी धमकी वजा इशाराच दिल्याची चर्चा आहे. किरण सामंत यांना या स्टेटसमधून नेमकं काय सांगायचं आहे आणि कोणाला इशारा द्यायचा आहे याची आता चर्चा रंगली आहे. आमदार शशिकांत शिंदे यांना साताऱ्याची उमेदवारी जाहीर झाली असून मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीच्या APMC मार्केटमध्ये शशिकांत शिंदे यांचं जोरदार स्वागत करण्यात आलं. APMCच्या कांदा बटाटा मार्केटमधील शिवमंदिरात दर्शन घेऊन अण्णासाहेब पाटील यांच्या पुतळ्याला हार अर्पण करण्यात आला. त्यानंतर माथाडी भवन येथे अण्णासाहेब पाटील यांच्या पुतळ्याला हार अर्पण करून त्यांनी नागरिकांशी आणि कामगारांशी संवाद साधला.
1999 सालापासून एका माथाडी कामगारांच्या मुलाला आदरणीय पवारसाहेबांनी राजकारणामध्ये संधी दिली. 5 वेळा आमदार, 1 वेळा मंत्री आणि आता ज्यावेळा आव्हान होतं त्या आव्हानाच्या वेळेला सातारा जिल्हा चव्हाणसाहेबांच्या जिल्ह्यामध्ये माझ्यासारख्या कार्यकर्त्याला संधी देऊन त्यांनी या ठिकाणी मला निवडणुकीला समोर जाण्यासाठी, या ठिकाणी लोकसभेचं नेतृत्व करण्यासाठी पाठवलेलं आहे. मला अभिमान आहे आणि मला खरोखर आनंद आहे. शेवटी आत्ताच्या संघर्षाच्या काळामध्ये ज्यावेळेला पक्षाचा नेता माझा लढतोय, नव्हे तर महाविकास आघाडी लढते, त्यामध्ये sharad pawar साहेब असतील, उद्धव बाळासाहेब ठाकरे असतील, त्याचबरोबर राहुलजी गांधी असतील, महाराष्ट्राच्या आणि देशाच्या असलेल्या या लोकशाहीच्या लढाईमध्ये माझ्यासारख्यावर टाकलेला विश्वास एक सार्थ करण्याचा प्रयत्न या सर्वांच्या ताकदीवर निश्चितपणाने मी करणार आहे.
तर साताऱ्याचा सस्पेन्स अखेर संपलाय. साताऱ्यातून शशिकांत शिंदे महाविकास आघाडीचे उमेदवार असणार आहेत. sharad pawar गटानं शशिकांत शिंदे यांचं नाव जाहीर केलंय. साताऱ्यात शशिकांत शिंदे यांचा सामना उदयनराजे भोसले यांच्या विरुद्ध होऊ शकतो. यावर स्वतः शशिकांत शिंदेंनी प्रतिक्रिया दिली आहे. पाहुयात काय म्हणाले शशिकांत शिंदे.
मी निवडणूक कोणत्या राजांच्या विरुद्ध लढतोय असं नाही. मागं आपण बघितलं असेल, एक उदयनराजे ज्यावेळेला निवडणुकीला लोकसभेला उभे राहिले त्यावेळेला राष्ट्रवादीच्या घड्याळ चिन्हावर राहिले म्हणून निवडून आले होते, असा चित्र आहे. 99पासून हा राष्ट्रवादीचा बालेकिल्ला आहे आणि आता महाविकास आघाडी एकत्र आहे. मी आव्हान कोणाचं समजत नाही. माझं म्हणणं आहे की जनतेने ही निवडणूक हातात घेतलेली आहे. लोकसभेच्या निवडणुकीला जर आपण बघितलं तर 100% सातारा जिल्हा नव्हे तर महाराष्ट्रामध्ये जनता निवडणूक आणि तरुण विशेषतः ही निवडणूक हातात घेतील, शेतकरी निवडणूक हातात घेतील आणि इतिहास घडेल. आणि माझं आव्हान कोणाला नाही, माझं फक्त काय, माझ्या पक्षाने टाकलेला विश्वास सार्थ करण्यासाठी मी प्रयत्न करेल आणि लोकांच्या विश्वासावर आजपर्यंत सातारा जिल्ह्याला प्रगतीवर नेण्यासाठी एक विजन असणारा कार्यकर्ता असावा अशी लोकांची आणि तरुणांची अपेक्षा आहे. आणि मी विधानसभा, विधान परिषद किंवा महाराष्ट्राच्या प्रश्नासंदर्भात सातत्याने अभ्यासपूर्ण बोलत असतो. कदाचित उद्या जनता ज्यावेळेला निवड करण्याचा प्रयत्न करेल तेव्हा भविष्यकाळामध्ये आपला डेव्हलपमेंट या सातारा जिल्ह्याची पुढे नेण्यासाठी कोण पात्र आहे याचा विचार करून माझ्यासारख्याला संधी जर दिली आणि देतील हा विश्वास आहे. मी 100% हा सातारा जिल्हा बदलण्याच्या संदर्भामधला यशस्वी अशा प्रकारचा प्लान निश्चित स्वरूपात कृतीत आणेल हा विश्वास देतो.
मनसे अध्यक्ष raj thackeray यांनी आपण नरेंद्र मोदींना बिनशर्त पाठिंबा देणार असं जाहीर केलंय. raj thackeray यांच्या भूमिकेचं खासदार सुनील तटकरे यांनी स्वागत केलंय.
यांना पूर्णपणाचा पाठिंबा त्या ठिकाणी दिला. महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्ष, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि मित्र पक्षांच्या उमेदवारांना त्यांनी त्या ठिकाणी पाठिंबा देत असताना तरुणांच्यासाठी नरेंद्र मोदी साहेबांच्या हातून पुढच्या 5 वर्षामध्ये त्या ठिकाणी काम होईल असा विश्वास त्यांनी व्यक्त करत असताना ज्या मुद्द्यावरती त्यांनी पाठिंबा दिला तो महाराष्ट्राच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचा असल्यामुळे raj thackeray यांचं मी मनापासून या ठिकाणी स्वागतही करतो आणि अभिनंदन करतो.
तर भंडारा गोंदिया लोकसभा क्षेत्राच्या निवडणूक प्रचारानं जोर पकडला असून काल रात्री एक अप्रिय घटना घडून आली. महाराष्ट्र काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्या गाडीला एका ट्रकनं मागून धडक दिली. यात नाना पटोले सुखरूप बचावले असले तरी मागे पुढे सुरक्षा रक्षक असताना असा अपघात घडल्यानं घटनेनंतर राजकीय क्षेत्रात चर्चेला आणि आरोप प्रत्यारोपांना उधाण आलंय. यावर आता खासदार सुनील तटकरे यांनी प्रतिक्रिया दिली आहे.
माझी स्वतःची या ठिकाणी प्रदेश अध्यक्ष म्हणून मागणी राहील. दुर्दैवीरित्या अपघात झाला आहे खरं आहे, पण त्याची सुद्धा उच्चस्तरीय चौकशी त्या ठिकाणी केली जावी आणि उच्चस्तरीय अगदी SIT नेमून सुद्धा त्या ठिकाणी केली जावी. आणि कुठल्याही पक्षाच्या प्रमुख नेत्यांच्या मनामध्ये त्यांच्या स्वतःच्या सुरक्षेच्या बद्दल कुठलीही शंका राहता कामा नये. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी लोकशाही व्यवस्था आम्हाला दिली त्या लोकशाही व्यवस्थेमध्ये प्रत्येकाला आपापलं मत मांडण्याचा अधिकार जरूर त्या ठिकाणी आहे. उच्चस्तरीय चौकशी करावी, त्याचा अहवाल लवकरच महाराष्ट्राच्या जनतेसमोर त्या ठिकाणी प्रसिद्ध करावा.
तर रायगड लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार सुनील तटकरे यांनी माजी खासदार आणि महाविकास आघाडीचे उमेदवार अनंत गीते यांना पुन्हा एकदा लक्ष्य केलंय. अनंत गीते यांनी 30 वर्षात केलेली कामे दाखवावीत असं देखील ते म्हणालेत.
एक असं आहे की मी भान ठेवून बोलावं का आता गीते साहेबांनी भान राखावं, तो मुद्दा त्यांचा आहे. कारण अलीकडच्या कालावधीमध्ये सैतान, बाटली, बूच, अंजीर हे सगळे शब्द त्यांचे आहेत. 6 वेळेला ज्यांना लोकसभेमध्ये काम करण्याची संधी मिळाली, केंद्रात 10 वर्ष मंत्री राहिले, त्यांचं भाषण म्हणजे उद्याचं 5 वर्षामध्ये मी काय करणार आहे याचा रोडमॅप असला पाहिजे. गेल्या 30 वर्षामध्ये काय काम केलंय हे सांगण्याची असली पाहिजे. मी त्यांना तेच विचारतो की 30 वर्षातलं तुमचं एखादं ठळक काम दाखवा आणि त्याच्याबद्दलचं बक्षीस घेऊन जा. त्याच्यावरती ते उत्तर देताना चिडतात. वर्मावरती बोट ठेवलं की माणसाच्या मनातली चीड कशी होते ती गीतेच्या वक्तव्यातून त्या ठिकाणी पाहायला मिळते. संबंध मुस्लिम समाज माझ्या धर्मनिरपेक्ष विचाराबाबतीत त्यांच्या मनामध्ये आत्मविश्वास आहे. त्यामुळे संबंध मुस्लिम समाज 19ला जेवढा माझ्या पाठीमागे उभा होता त्याच्याहीपेक्षा जास्ती यावेळेला पाठीमागे असल्याचं पाहायला मिळेल. सगळेजण प्रमुख तिन्ही आमदार, चारही आमदार आणि तिन्ही पक्षाचे प्रमुख नेते एकत्रितपणाने बसणार आहोत आणि त्यावेळेला 18 तारखेला अर्ज भरत असतानाचा एकंदरीत कार्यक्रमाची रूपरेषा त्या ठिकाणी निश्चित केली जाईल.
ब्रह्मवृंदांनी केलेले मंत्रपठण, शुभमंगल सावधानचे मंगलसूर, अक्षता आणि फुलांची उधळण आणि मोर्या मोर्याच्या जयघोषात चैत्र शुद्ध द्वितीयेला दुपारी 12 वाजता श्री वल्लभेश मंगलम हा श्री गणेश आणि देवी वल्लभा यांचा विवाह सोहळा दगडूशेठ गणपती मंदिरात थाटात पार पडला. भगवान वल्लभेशांच्या महामिलनाचा महोत्सव म्हणजे वल्लभेश मंगलम. त्यामुळे हा सोहळा अनुभवण्यासाठी पुणेकरांनी गर्दी केली होती. श्रीमंत दगडूशेठ हलवाई सार्वजनिक गणपती ट्रस्ट सुवर्णयुग तरुण मंडळातर्फे भगवान श्री गणेश आणि देवी वल्लभा यांचा विवाह सोहळा मंदिरात आयोजित करण्यात आला होता. यावेळी ट्रस्टचे उपाध्यक्ष सुनील रासने, कोषाध्यक्ष महेश सूर्यवंशी, सहचिटणीस अमोल केदारी, सुवर्णयुग तरुण मंडळाचे अध्यक्ष प्रकाश चव्हाण, मंगेश सूर्यवंशी, राजाभाऊ पायमोडे, तुकाराम रासने यांसह कार्यकर्ते उपस्थित होते. वेदमूर्ती मिलिंद राहुरकर गुरुजी यांनी या सोहळ्याचे पौरोहित्य केले. श्री गणेश आणि देवी वल्लभा यांच्या मूर्ती सभामंडपात ठेवून सर्व पारंपरिक विधी पार पडले. ब्रह्मवृंदांनी केलेल्या मंत्रपठणाने या विवाह सोहळ्याला वेगळी उंची प्राप्त झाली होती.
विकासात्मक बदल घडताना आता शहराप्रमाणेच ग्रामीण भागातही टोलेजंग इमारती आणि RCC घरे उभी राहायला लागली आहेत. मात्र गावात वेगळेपण टिकवण्याच्या दृष्टीने मातीची घरे तयार करून पूर्वीचा तो आनंद पर्यटकांना देण्याचा प्रयत्न वेंगुर्ले तालुक्यातील परुळे बाजार येथील इंजिनियर असलेल्या तरुणानं केला आहे. जे जे स्कूल ऑफ आर्ट्समधून फाईन आर्ट्सची डिग्री घेतलेल्या अमित तेली याने मागील 4 ते 5 वर्षांपासून परदेशी पर्यटकांनाही आपलंसं केलंय. पर्यटनाच्या दृष्टीने जगभरात sindhudurg जिल्ह्याची ख्याती दिवसेंदिवस वाढताना दिसतेय. मात्र शहरी संस्कृती आता ग्रामीण भागात देखील पसरू लागली आहे. जुनी मातीची घरे पाडून त्या जागी नवीन RCC स्लॅबची घरे उभी राहू लागली आहेत. म्हणूनच अमितने आपल्या गावातच 2 गुंठे जमिनीवर एक टुमदार मातीचं लिंपण असलेले कौलारू घर उभारलंय. घरासमोर अंगण, तुळशी वृंदावन बाग, सारवण असलेली जमीन, लाकडी माळा आणि संपूर्ण 800 चौरस फूट आकार. घर जास्त मोठं नसावं पण निसर्गाशी एकरूप असावं असा अमितचा मानस होता. घरात मानवनिर्मित ऊर्जेचा वापर कमीत कमी असावा आणि स्थानिक नैसर्गिक साहित्यानं घर बांधले जावे अशी अमितची इच्छा होती. ती त्यानं पूर्णत्वास नेऊन आज कोकणातील युवा वर्गासाठी एक सर्वोत्तम उदाहरण ठेवलं आहे.
माझं फायन आर्ट झालं आहे आणि मी मुंबईला होतो. फायन आर्ट माझं मुंबईला झालं आहे आणि माझं बालपण इथे गेलं आहे. त्यामुळे कसं मुंबईला जाऊन जॉब करण्यात एवढा इंटरेस्ट नव्हता. म्हटलं गावी जायचं होतं, गावी जाऊन काहीतरी असं युनिक करावं असं इच्छा होती. म्हटलं टुरिझम एक चांगला इकडे स्कोप आहे आणि आम्हाला एक माझ्या गावात एअरपोर्ट झालं आहे, त्यामुळे ते एअरपोर्टचा एक माझा प्लस पॉईंट होता. म्हटलं टुरिझम एक आपण विषय घेऊन आपण गावी समजा आलो तर काहीतरी वेगळा विषय घेऊन आपण गावी सेटल होऊ शकतो. म्हणून मग असं इको फ्रेंडली कन्सेप्ट माझ्या डोक्यात आली. म्हटलं असं काहीतरी आपण वेगळं युनिक घर बांधूया, मग ते पर्यटकांना आकर्षित करेल, त्यांना असं वाटेल बाबा आपण ह्या घरात राहूया, मग त्या एन्जॉय करूया. त्या हिशोबाने मग मी डिझाईन तयार केलं, एक छोटंसं डिझाईन केलं, मग त्यातला असं मोठं रूप दिलं आणि मग हे मी समोर हे सात माणूस निसर्गाशी पूर्णपणे बांधील राहायला पाहिजे, म्हणजे प्लास्टिकचा अजिबात वापर करताना ही माझी चांगली अशी इच्छा होती. त्यामुळे कसं म्हटलं एक इको फ्रेंडली थीम घेऊन पूर्ण घर बांधायचं, म्हणजे घरातलं सगळं माती आणि लाकूड ह्या नॅचरल गोष्टीनेच आतमधल्या वस्तू सगळ्या आपण वापरायच्या. म्हणजे घराची भिंत सगळं मातीची, खाली जमीन आहे तिची पण मातीची, फर्निचर सगळं लाकडी, प्लास्टिकचा अजिबात वापर नाही. म्हणजे आपल्या तब्येतीला पण चांगलं असतं आणि आपल्या पूर्णपणे एन्व्हायरमेंटला पण नैसर्गिक वस्तूही चांगली असते आणि त्याला नॅचरल कुलिंग पण असतं, म्हणजे गरमीत आतमध्ये थंडपणा आणि थंडीत आतमध्ये उबदारपणा, हे एक मातीच्या घराचं एक चांगलं वैशिष्ट्य आहे.
यासह बुलेटिनमध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. भेटूयात नवीन बुलेटिनसह, तोपर्यंत तुम्ही कुठेही जाऊ नका. पाहत रहा फक्त माझे कोकण.